अरे मेला अडकवलाच कशाला? थांब थांब थांब.
अरे एवढं कशाला खायचं?
अरे थांब. मेला नुसता हवल्याचा नुसता हात घालायला बघितला.
अरे भरपूर खानो, अरे तुला सांगतो थांब, अरे थांब बाबा, देव आले, काय ऐकायला तयार नाहीस तू?
अरे मला पण लई लाग आला होता त्याच्यात, मावशीला दोन तीन फटके दिले.
अरे हो मावशी दिल्यास खरं आहे. अरे देव आले त्यांच्याकडे तरी लक्ष ठेवायचं तुम्ही.
अरे देव पण आले.
मग नमस्कार देवा, नमस्कार
आशीर्वाद सुदामा. सुदामा, कामाचं कसं काय?
देवा. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही गवळणी अडवायला गेलो, परंतु गवळणी फार मगरूर, काही ऐकायला तयार नाही. त्यामुळं आज त्यांच्या मथुरा जाण्याचे माठ फोडून आम्ही त्यांचा बाजार थांबवलेला आहे. परंतु यानंतर त्या मथुरेच्या बाजार जाणार यात मुळीच शंका नाही.
जा तुझ्या रंगमाने घेतो याचा समाचार.
ठीक आहे देवा, तुम्हीच त्यांचा समाचार घ्या. ए मेंढ्या, तुम्हाला सुद्धा नमस्कार करायचा असेल ना?
हा याला देवाला नमस्कार करायला नुसता.
हा मग नमस्कार करून घ्या.
नमस्कार देवा, नमस्कार.
आशीर्वाद पेंद्या.
मला सुखात ठेव,
काय ठेव?
सुखात ठेव.
हा म्हणजे आनंदात ठेव, बरोबर. घे चल नमस्कार कर, आपल्या गोकुळात जायचंय.
नमस्कार देवा, नमस्कार देवा.
आशीर्वाद वाकड्या.
अरे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सर्वांचं भलं कर देवा. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सर्वांचं भलं कर, पण सुरुवात मात्र माझ्यापासूनच कर.
पेंद्या, सुरुवात तेवढी माझ्यापासून कर. मला वाटलं सुरुवातीला बोलतोय चांगलं काहीतरी बोलतोयस, वाटोळा लावलं सगळं.
कसला वातोला लावलाय?
अरे मूर्खा, सुरुवात माझ्यापासून कर, सांगायची काही गरज आहे का देवाना?
अरे भला भला आहे.
का रे?
अरे यांना यांचा म्हणजे सांगितलं असता तर यांनी काय त्या पोलींचा माल खाल्ली नाही, मी माल खाल्ले म्हणून बोललो देवाना सुरुवात माझ्यापासून कर.
अरे पेंद्या, हे बघ, तू किती मार खाल्लेस, तू किती काम केलं, तू किती कष्ट केलेस, हे देवाना सांगायची गरज नाही बघ. अरे जगताचे देव आहेत ते, त्यांना सगळं काही माहित असतं, सगळं माहित असतं.
देवाना माहित आहे. मग जायचा
जायचं, तुम्हाला काय अजून काय सांगायचं असेल तर सांगा आणि चला जाऊया आपण.
नाही सांग बघ, सांगायचं असेल तर.
तू सांगले मावशीचा समाचार घ्यायला.
देवानो
या लवकर रे.
देवा, ती म्हातारी थेलदी बुदी बुदी आहे ना, लय आगाव आहे देवा, लय भरपूर मारला नाही मला आणि मालून मालून माझा साप पीठ काढला नाही देवा.
नाही होत आहे, लॉक नाही होत. सारखं करायला लागतं.
त्या म्हातारीचा पीठ पाला आणि उद्या सकाळी आम्हाला भाकल्या बजायच्या देवा. येऊ.
जा तुझ्या रंगमाले घेतो याचा समाचार.
हा चांगला समाचार काय त्या थेलदीचा, लय आगावा येतो देवा. Tata bye bye.
अगे राधे, चल लवकर.
चल मावशी.
थांबा गवळी लोक.
घे मावशी, कोण हाका मारतोय?
काय झालं? ठीक आहे. हो, आपण कोण?
तीन तासाचा बादलमध्ये
बस बस बस, तीन ताटले.
होईल लॉक लॉक केला.
तेवढे तुझ्या राधेला बोलव.
अगे राधे, तू त्यांची ओळख करून घे.
का आला मावशी?
नाही नाही होणार.
घेते बघ. हो, आपण कोण?
तीन तासाच्या पातलमध्ये प्रमाण काढणार सुद्धा मलाच बोलतात.
नाही.
श्रीकृष्ण असे असतात.
मला ते कसं असतात
पायी पद्मा, बेंबीरा आणि मस्तकी दुरा, सोन्याच्या विटेवरी विठ्ठल विठ्ठल कृपा असतात.
जायचं माझी बोला.
सांगा तर.
लाव. पण याची क्लॅरिटी चांगली आहे ना.
ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी, ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी.
थोड्या वेळ लावूया.
उभा मी गिरधारी फोडीन घागरी, उभा मी गिरधारी फोडीन घागरी. वासुदेव पिता देवकी ही माता, वासुदेव पिता देवकी माता. ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी, ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी. उभा मी गिरधारी फोडीन घागरी, उभा मी गिरधारी फोडीन घागरी. पहिला अवतार मत्स्य धरिला, दुसरा अवतार कूर्म तो झाला.
तिसरा अवतार वराह धरिला, चौथा अवतार नरसिंह कोतला. वासुदेव पिता देवकी माता, वासुदेव पिता देवकी माता. ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी, ऐक ऐक गवळणी माझी जन्म कहाणी. ओ भामी गिरधारी गोविंद घरी, ओ भामी गिरधारी गोविंद घरी.